महाराष्ट्रातील डॉक्टरांचा संप आजपासून, रुग्णसेवेत खळबळ, याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे बीड रेल्वेचा शुभारंभ, 4 दशकांचे स्वप्न पूर्ण, याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. भारतीय महिला संघाचा ऑस्ट्रेलियावर ऐतिहासिक विजय बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर Aamir Khan आणि Rajkumar Hirani यांचा Dadasaheb Phalke biopic प्रोजेक्ट थांबला आजच्या चौथ्या बातमीमध्ये. BCCI आणि Adani प्रकरणी MIBचा मीडियावर दबाव, 138 व्हिडिओ 83 पोस्ट हटवण्याचे आदेश बुलेटिनच्या पाचव्या बातमीत जाणून घेऊ. अखेर शेवटी जाणूया Meta Ray-Ban display glasses launch, स्मार्टफोनला नवी टक्कर बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. 18 September 2025 पासून महाराष्ट्रातील सुमारे 1.8 लाख डॉक्टर संपावर गेले आहेत. Indian Medical Association च्या नेतृत्वाखाली हा संप होत असून यामागे राज्य सरकारचा होमिओपॅथी डॉक्टरांना आधुनिक वैद्यकशास्त्र म्हणजेच CCMP अभ्यासक्रमानंतर नोंदणी करण्याचा निर्णय कारणीभूत आहे. या निर्णयामुळे रुग्णांची सुरक्षितता धोक्यात येईल आणि वैद्यकीय दर्जा कमी होईल असा डॉक्टरांचा दावा आहे. संपादरम्यान बाह्य रुग्ण सेवा, शस्त्रक्रिया आणि आपत्कालीन सेवा बंद राहतील, ज्यामुळे रुग्णांना त्रास होण्याची शक्यता आहे. हा संप गुरुवारी सकाळी 8 वाजल्यापासून शुक्रवारी सकाळी 8 वाजेपर्यंत चालणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने काल या नोंदणी स्थगिती देण्यास नकार दिला असला तरी अंतिम निर्णय प्रलंबित आहे. डॉक्टरांनी रुग्णहितासाठी हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी केली आहे. आता जरा बीड रेल्वेचा शुभारंभबद्दल जाणूया आजच्या दुसऱ्या बातमीमध्ये. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याच्या जनतेच्या 4 दशकांपासूनच्या स्वप्नाला आज अखेर यश आले आहे. बीड ते अहिल्यानगर रेल्वे सेवेचा शुभारंभ आज सकाळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते झाला आहे. या ऐतिहासिक प्रसंगानिमित्त रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात उत्साहाचे वातावरण दिसून आले आहे. तर स्थानकावर फुलांचे आरस आणि रंगीबिरंगी सजावट करण्यात आली होती. पंकजा मुंडे यांनी आपल्या वक्तव्यात वडील Gopinath Munde यांच्या प्रयत्नांचा उल्लेख करत या यशाचे श्रेय त्यांच्यापर्यंत पोहोचवले. तर बाजीराव सोनवणे यांनी मतदारसंघातील जनतेच्या दबावामुळे हा प्रकल्प मार्गी लागल्याचे म्हटले. या शुभारंभानंतर या यशाचे श्रेय कोणाला या प्रश्नावरून राजकीय वाद सुरू झाले आहेत. या ऐतिहासिक शुभारंभाने बीडकरांचे स्वप्न पूर्ण झाले असले तरी राजकीय श्रेयवादावरून चर्चा सुरूच राहणार हे निश्चित आहे. आता वळूया भारतीय महिला संघाचा ऑस्ट्रेलियावर ऐतिहासिक विजयकडे आजच्या तिसऱ्या बातमीमध्ये. भारतीय महिला cricket संघाने काल 17 सप्टेंबर रोजी महाराजा यादविंद्र सिंग आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर ऑस्ट्रेलियावर 102 धावांनी विजय मिळवला.
Smriti Mandhana च्या शतकी खेळीने 117 धावा, भारताने 292 धावा केल्या, तर गोलंदाजांनी ऑस्ट्रेलियाला 190 वर रोखले. या विजयासह 3 सामन्यांच्या वन डे मालिकेत 1-1 अशी बरोबरी झाली. क्रांती गौड आणि दीप्ती शर्माने मोलाची कामगिरी केली. ऑस्ट्रेलियाचा हा ODI मधील सर्वात मोठा पराभव ठरला, तर स्मृतीने आपल्या शतकांची विक्रमी नोंद केली. आता जरा मनोरंजनाकडे वळूया आणि जाणूया Aamir Khan आणि Rajkumar Hirani यांचा Dadasaheb Phalke biopic प्रोजेक्ट थांबला आहे, त्याबद्दल आजच्या चौथ्या बातमीमध्ये. बॉलिवूडचे परफेक्शनिस्ट Aamir Khan आणि दिग्दर्शक Rajkumar Hirani यांचा पुढील Dadasaheb Phalke biopic प्रोजेक्टला अडथळा आला आहे. Aamir Khan यांनी स्क्रिप्टमध्ये हास्य, भावना आणि नाट्याचा समतोल नसल्याने पुन्हा लिहिण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे ऑक्टोबर 2025 मधील चित्रीकरण रखडले आहे. हिरानी आणि लेखक अभिजात जोशी यांना आमिरच्या प्रतिक्रियेने धक्का बसला असून प्रोजेक्ट सध्या थांबलेला आहे. दरम्यान आमिर नवीन स्क्रिप्ट शोधत आहेत, तर त्यांच्या सितारे जमीन परच्या यूट्यूब पेड व्ह्यू प्रयोग यशस्वी ठरला आहे, ज्याने 20 पटीने उत्पन्न मिळवले आहे. आता जाणूया Adani च्या वादाबद्दल या पाचव्या बातमीमध्ये. केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्रालयाने म्हणजेच MIB ने Adani समूहाशी संबंधित 138 व्हिडिओ आणि 83 इंस्टाग्राम पोस्ट हटवण्याचे आदेश काही मीडियाला आणि युट्यूबर्सना जसे की Ravish Kumar आणि Dhruv Rathee यांना दिला आहे. दिल्ली कोर्टाच्या 6 सप्टेंबरच्या एकतर्फी आदेशावरून हे पाऊल उचलण्यात आले आहे, ज्याला पत्रकार परंजॉय गुहा ठाकूरतांनी आव्हान दिले आहे. Adani ग्रुपने प्रतिमा आणि गुंतवणूकदारांना झालेल्या नुकसानीचा दावा केला आहे. तर 2023चा हिंडनबर्ग अहवालानंतर प्रसार माध्यमांवरील दबाव वाढला आहे. प्रेस स्वातंत्र्याच्या बाबतीत भारताच्या 159वा क्रमांक RSF 2024 चिंताजनक आहे. आता शेवटच्या बातमीत जाणूया Meta Ray-Ban display glasses launch, स्मार्टफोनला नवी टक्करबद्दल. Meta कंपनीचे CEO Mark Zuckerberg यांनी 17 सप्टेंबर 2025 रोजी Meta Ray-Ban display glasses launch केले. या ग्लासमध्ये उजव्या लेन्सवर AR म्हणजेच ऑगमेंटेड रियालिटी स्क्रीन आणि हाताच्या हावभावाने नियंत्रण करणारा न्यूरल बँड आहे, जे कलाईवर घालता येते. $799, सुमारे 70,100 रुपये किमतीचे हे ग्लास 30 सप्टेंबर पासून अमेरिकेत आणि 2026 पासून कॅनडा, फ्रान्स, इटली, युकेसह जगभर उपलब्ध होतील. या ग्लासमध्ये video call, Google Maps navigation, WhatsApp messaging आणि AI सहाय्य या वैशिष्ट्ये आहेत. हातातून हवेत लिहिलेली मजकूर स्क्रीनवर टेक्स्टमध्ये रूपांतरित होईल असा नवीन फीचरही लवकरच येणार आहे.
6 तासांचा बॅटरी बॅकअप आणि 30 तासांचा मिश्र वापर असलेल्या या ग्लासमुळे स्मार्टफोनवर अवलंबित्व कमी होऊ शकते, असा दावा Meta ने केला आहे. नोकियाचे 2022चे भाकीत आणि 2024 मध्ये एसेलर लॅक्सोटिका यांचा विक्री तिपटीने वाढीचा अहवाल यामागे बळ देत आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा, अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.